आपण त्याला काढलाच नाही.
काढलं नाही, पण खरेदी विक्री होती ना, त्यासाठी आम्ही भांडतोय. खरेदी विक्री होती, मग आम्ही अर्ज दिलेले, अर्ज दिले, ज्याची खरेदी विक्री झाली त्याचे अर्ज देतो आम्ही, त्याचे फेर पण होतात. ते कसे होतात, काय होतात, त्याची आम्हाला माहिती पाहिजे, कशामुळे होतात, बरोबर आहे की नाही?
त्याच्यामध्ये कोर्ट मॅटर पण झाले.
चालू चालू.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, Beed.
तुमची बाजू सुद्धा सक्षम न्यायालयाकडे किंवा कलेक्टर साहेबाकडेच मांडून तिथून निर्णय आणावा लागेल. तोपर्यंत जमिनीची खरेदी विक्री बंद ठेवण्यासाठी मी लेखी पत्र देतो.
Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. Beed जिल्ह्यातील रायमोहा खोकरमोहा परिसरात असणारं दगडवाडी गाव, या गावची जमीन जी आहे ती आड एकशे अडतीस एकर जमीन आहे. त्या जमिनीचा वाद राज्यभर गाजतोय. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर त्याच गावातली भावकी आणि गावकी यामध्ये जमीन आहे एकशे अडतीस एकर. नेमकं प्रकरण काय आहे आपण नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दावा करणारे त्या जमिनीवर जे नांगरे आणि कंठाळे परिवारातील सदस्य आहेत आपल्यासोबत, त्यांची आपण संवाद साधू. काय नेमकं प्रकरण आहे भाऊ? जमिनीचा वाद गेल्या दिवसापासून सुरू आहे, गावकी आणि भावकी आणि तुमच्यामध्ये नेमकं काय प्रकरण आहे? दोन दिवसापूर्वी त्यांनी आंदोलन केलं होतं आणि तुम्ही सुद्धा आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे धाव घेतली, काय सांगा?
साहेब, ते आंदोलन पूर्णतः चुकीचं होतं, कारण ते जे वेळोवेळी कोर्टात गेले आहेत ते पूर्ण निकाल आमच्या बाजूने आहे आणि कोर्टाचे निकाल आमच्या बाजूने असताना आणि गुरं चरायचा हक्क ते कोर्टात सिद्ध करू शकले नाहीत आणि कोर्टाचा निकाल आमच्या बाजूने असताना सुद्धा ते असं चुकीचं आंदोलन करून प्रशासनाला म्हणजे महसूल विभागाला आणि पोलीस प्रशासनाला वेठीस धरत आहेत. दुसरी गोष्ट, ते मुख्यमंत्र्याला जाऊन निवेदन देतात किंवा पालकमंत्र्याला निवेदन देतात आणि त्याचे फोटो काढून प्रसारमाध्यमावर व्हायरल करतात व्हायरल करतात.
किती जमीन आहे टोटल आणि सध्या कोणाच्या नावाने आहे?
ती जमीन एकशे अडोतीस एकर आहे. त्याच्यापैकी काही जमीन सबस्टेशन आणि तलाव, रोड आणि याच्यामध्ये गेलेली आहे जमीन. काही आम्ही ती जमीन दुसऱ्याला विकलेली पण आहे, त्याचे पूर्ण फेरफार झालेले आहेत आणि ती जमीन आज आमच्या ताब्यामध्ये आहे.
न्या
त्या ठिकाणी शासन प्रशासनाचे एक तहसीलदार प्रशासन आलं होतं, त्यांनी आता सांगितलं की कोणालाही त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येणार नाही, फेर असतील इतर गोष्टी असतील त्या सगळ्या बंद करण्यात येतील असं त्यांनी त्या आंदोलनाच्या वेळी बोलण्यात काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी तसा कुठलाही हे केला नाही. त्यांनी फक्त खरेदी विक्री तात्पुरत्या स्वरूपाची बंद व्हावा म्हणून हे केलेलं आहे. ते निबंध कार्यालयाला पत्र दिलं आहे. पण त्या वि त्या विषयावर आम्ही व- पुढील तक आमची बाजू मांडू ना वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांच्या विरोधातली.
नक्कीच पाहिलं गेलं तर ही जी काही जमीन आहे एकशे अडतीस एकर जमीन ही गाव लगतच आहे, चांगल्या ठिकाणी आहे. मात्र या जमिनीवर एक शहर आहे, तो म्हणजे गाय गुरांना चारण्यासाठी ही जागा राखीव असावी. त्या शहरामुळं आक्षेप आहे आणि गावकी आणि भावकीमध्ये या जमिनीवर वाद सुरू झाला. काय वाटतं एकंदरीत पाहिलं गेलं तर दगडवाडीच्या गाव ग्रामस्थांना आणि तुम्ही त्याच गावचे आहात, खरं प्रकरण काय नेमकं काय?
खरं प्रकरण असं म्हणजे हे मूळ जमिनीचे मालक आम्ही आहेत. हे वडिलोपार्जित जी जमीन आलेली आहे ना, ती आमची जमीन आहे. यांच्याकडे कसला कोणता कागद नाही, कुठलं काहीच तथ्य नाही आणि हे बिनबुडाचे आरोप करतात. हे जे कुणाला भेटणं, मीडियावाले आणणं, बोलणं, आंदोलन करणं, हे सगळे चुकीची पद्धती आहे. त्यांच्याकडे कुठलाही कागद पुरावा जर असता ते कोर्टात लढले असते ना. आता सांगितलं मी जसं की त्यांच्याकडे कोणते नाही, अकरा पुरावे आहेत कोर्टाचे. भूमी अभिलेख झालं तुमचं, अं, संभाजीनगर हायकोर्टचं, बीडचे सगळे निकाल आहेत ना.
एकोणीसशे साठपासून आतापर्यंत ही जमीन कोणाच्या ताब्यात होती? राहिलं गेलं तर दोन हजार चौदापासनं ही जमिनीचे फेरफार तुमचे असतील, फाटाफुटा असेल, फोड असेल, ही तिथून पुढे झाली. मात्र एकोणीसशे साठ ते दोन हजार चौदापर्यंत जमीन कोणाच्या नावे होती काय सांगाल?
ही जमीन माझ्या चुलत्याच्या त्याच्या नाव होती, नागरी आणि काठ्याच्या दोन्हीच्या नावावर होती जमीन ते. आणि दोन हजार चौदाचा त्याचाच काय विषय, यांना काय वाटतंय राजकीय हस्तक्षेप करून काही जमीन झाली का? असं कुणीच कुणाची जमीन राजकीय हस्तक्षेप करून कुणी कुणा जमीन लिहून घेईल का? त्यात एखादा काही शेरा वगैरे आहे का? कुणी काय असं काढणार आहे का? काहीच नाही. हे फक्त प्रशासनाकडे आमची हीच मागणी, जे त्यांनी सत्य तपासावा, याच्यामध्ये किती योग्य सत्य आहे, कुणाची जमीन आहे, त्याचे खरे मूळ मालक कोण आहेत आणि कोण नाहीत, एवढीच आमची प्रशासनाकडे विनंती आहे.
आता काय मागणी आहे तुमची प्रशासनाकडे? नक्कीच पाहिलं गेलं तर मागच्या चार दिवसापासून राज्यभर जे काही दगडवाडीचं प्रकरण गाजतंय एकशे चाळीस एकरचं, शासन प्रशासन Beed जिल्ह्यामध्ये आलेल्या उपमुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना निवेदने दिले. हे प्रकरण अतिशय गंभीर आणि बघावं तेवढं सोपं नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर एकशे अडतीस एकरच्या जमिनीचा वाद आहे आणि जे मूळ मालक आहेत ते म्हणतात की ती जमीन आमची आहे आणि गाव गावकरी आणि गावकी म्हणते, भावकी म्हणते ती जमीन गावकऱ्यांची आहे, गावकऱ्यांना दान दिली आहे. मात्र शासन प्रशासन काय भूमिका घेते आणि काय निर्णय देते याकडेच आता सर्व राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बसे Beed.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो Beed तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग Beed या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक Beed. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.